कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांनी मत्स्योद्योग आणि बंदर विकास मंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर सर्वप्रथम जी काय घोषणा केली होती, त्याच्यामध्ये आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासंदर्भातच नाधवडे या गावातील मिनी MIDCला पुन्हा एकदा चालना देणार असं त्यांनी सांगितलं होतं. आणि त्यानंतर बघितलं आपण तर त्यांच्याकडे आता पुन्हा एकदा पालकमंत्रीपदाची सूत्र आलेली आहेत आणि त्यानंतर नाधोडेवासीय आणि वैभववाडी तालुकावासीयांच्या आशा पुन्हा एकदा पल्लवित झाल्या आहेत की पुन्हा एकदा नाधवडे मिनी MIDC जी आहे त्या प्रकल्पाला चालना मिळेल आणि प्रत्यक्षात हा मिनी MIDC प्रकल्प साकारला जाईल. आपण आता आहोत खुद्द नाधवडे गावात. आपण जिथं बघतोय, ही नजर जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत बघितलं तर जवळपास 27 एकर जागेमध्ये औद्योगिक विकास महामंडळानं 1994 साली 27 एकर जागा मिनी MIDCसाठी संपादित केली होती. परंतु त्यानंतर पुढे हा प्रस्ताव जो आहे तो रेंगाळला. गेली 30 वर्ष येथील नागरिक, येथील स्थानिक नागरिक, त्याच्यासोबतच येथील लोकप्रतिनिधींसुद्धा याकडे काहीसं दुर्लक्ष झालं असं म्हणावं लागेल. परंतु आता नितेश राणे यांच्या या स्टेटमेंटमुळं पुन्हा एकदा आशा पल्लवी झालेल्या आहेत. मिनी MIDC का गरजेची आहे, मिनी MIDCच्या माध्यमातून काय काय फायदा होणार आहे, केवळ नाधवडे गावाचाच फायदा होईल की परिसराला काय फायदा होईल, याचे काही दुष्परिणामसुद्धा आहेत का, याविषयी आपण येथील स्थानिक नागरिक आणि लोकप्रतिनिधींशी आता बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत आहेत वैभववाडी तालुका भाजपाचे अध्यक्ष आणि नाधवडेचे माजी जिल्हा परिषद सदस्य सुधीर नकाशे. सुधीरजी, काय सांगाल, नाधवडे मिनी MIDCला आता पुन्हा एकदा चालना मिळणार आहे, पालकमंत्री नितेश राणे यांनी तसं सुतोवाच केलेलं आहे, आपणास काय वाटतंय?
नमस्कार. की आज पालकमंत्री किंवा मंत्रिपद भेटल्याच्यानंतर जर पहिलं जे घोषणा जी साहेबांनी केली आहे ती ही नाधवडेमध्ये MIDC होण्याबाबत. म्हणजेच खासदार साहेब आमचे जेव्हा मंत्री झाले त्यावेळीसुद्धा राणे साहेबांनी इथे भेट दिली होती आणि ह्या गेली 2-3 वर्षामध्ये पुन्हा आमच्या आशा पल्लवित झाल्या आहेत की इथे 27 एकर जमीन होत आहे आणि ती तेव्हा संपादित 94 साली झाली, परंतु या 30 वर्षाच्या कालावधीमध्ये काही इथे स्थानिक अडचणी होते असतील किंवा त्या अडचणी दूर न केल्यामुळे हे MIDCचा मार्ग मोकळा होत नव्हता. परंतु आता आपले पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेबांनी घोषित केलं आहे आणि ह्या परिसर जो आहे ह्या परिसरामध्ये आमच्या या भौगोलिक परिस्थितीमध्ये इथे रोजगार कुठलेही उपलब्ध नसल्याकारणाने आपले युवक हे मुंबईला जास्त प्रमाण आहे. त्या कारणाने गेली 2 पिढ्या ह्या आमच्या बहुतेक सर्व मुंबईला असल्याकारणाने इथे काही घरं बंद आहेत आणि त्यामुळं कुठल्याही बाबतीत इथल्या स्थानिक रोजगार उपलब्ध नसल्याकारणाने आपल्याला ह्या कोकणामध्येच नव्हे तर या तालुक्यामध्ये आपल्याला ती युवकांना रोजगाराची जी समस्या भेडसावत आहे त्या अनुषंगाने ह्या नाधवडे गावामध्ये ह्या छोटी म्हणजे MIDCचा जो प्रकल्प त्यावेळी घोषित केला होता, पण त्यावेळी काही स्थानिक जमीन मालकांना पैसे भेटले होते, काही स्थानिक जमीन मालकांना पैसे भेटले नाही किंवा घेतले नाही. काही इथे आमचे इथे पर्यटन स्थळ म्हणून जिवंत झरा म्हणून उभा आहे आणि बाजूला महादेव मंदिर आहे आणि तिथे ते नदीचं उगमस्थान होऊन ह्याच पाण्यावर नापणे धबधबाचं म्हणून जे पाणी वाहत आहे तो ह्याच पाण्यावर आहे. आणि इथल्या स्थानिकांची त्यावेळी पण अशीच मागणी होती की इथे प्रदूषण विरहित जे काय प्रकल्प असतील तेच यायला पाहिजे. इथे प्रदूषणकारी जे प्रकल्प असतील तर आमचा या स्थानिकांचा विरोध आहे आणि त्या अनुषंगानेच गेली 30 वर्ष हा प्रकल्प रखडला होता. आता मी माननीय नितेश राणे साहेबांनी आमच्या सर्व टीम यांनी की ह्या संदर्भात इथले स्थानिक जमीन मालक असतील, आमचे ग्रामस्थ असतील किंवा इथले आमचे सर्व लोक असतील, यांना सर्वांना विश्वासात घेऊन इथले जे काही अडीअडचणी आहेत किंवा किंबहुना तो मोबदला तेव्हा भेटला होता तो पण तुटपुंजा होता, म्हणजे त्या जमिनीचा जो रेट होता तो रेटनुसार भेटलेला आहे. तर आमची अशी मागणी आहे की जो काय आता MIDCच्या नावानेच आज सातबारा झालेला त्याला 30 वर्ष झाली आणि त्या 30 वर्षामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांना तशी समस्यांचं ह्या समस्यांचं असं दालन नव्हतं. पण आज पालकमंत्री आपल्या तालुक्याच्या असल्याकारणाने, आपल्या जिल्ह्याच्या असल्याकारणाने आज सर्व शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना पण आज आशा वाटते की इथे MIDC व्हावी, परंतु आमचा जो मोबदला जो भेटला होता जमिनीचा तो पण योग्य भेटावा आणि इथे स्थानिकांनाच प्राधान्य भेटून इथल्या स्थानिकांना रोजगार भेटावा आणि इथे ज्या काही गोष्टी होतील ह्या स्थानिकांना विश्वासात घेऊनच व्हाव्या अशी इच्छा आहे.
नाधवडे गावातील हा बारमाही वाहणारा उमाळा जो कधीही आटत नाही, पूर्णतः पावसाळा असो किंवा उन्हाळा याचा पाण्याचा प्रवाह जो आहे तो कायमच एक गतीनं वाहत असतो. हे असे उमाळे जे आहेत ते शेकडोनी उमाळे या ठिकाणी आहेत. आपण बघतोय की ही संपूर्णपणे जवळपास 47 गुंठे असलेली जमीन कलेक्टर सिंधुदुर्ग यांच्या नावानं आहे आणि हा पाण्याचा प्रवाह जो आहे तो नॅचरल आहे, नैसर्गिक आहे आणि हे पर्यटन स्थळ आहे. याचा प्रस्तावसुद्धा शासन दरबारी सादर करण्यात आलेला होता, पर्यटनच्या माध्यमातून या क्षेत्राचा विकास व्हावा या संदर्भात. येथील स्थानिक ग्रामस्थांचं म्हणणं जे आहे ते हेच आहे की मिनी MIDC होत असतानाच ह्या जो बारमाही वाहणारा उमाळा आहे त्याला कुठल्याही प्रकारचा धोका होता नाही, कारण हा केवळ उमाळा नाही आहे. आपण जर बघितलं तर हा पूर्णतः पुढे जाणारं असं हे नदीचं पात्र आहे. या गावातून जी गोठणे नदी वाहते त्या गोठणे नदीचं हे उगमस्थान आहे. याच प्रवाहातून आपण पुढे पाहिलं तर नाधोडे गावाला जिथं पाणी पुरवठा केला जातो त्या पाणी पुरवठ्याची मुख्य लाईन जी आहे पाणी पुरवठ्याची तीच याच नदीपात्रावरनं म्हणजे याच प्रवाहातनं घेतलेली आहे. त्याच्यासोबतच हे गोठणे नदीपात्र पुढे खारेपाटण येथे जातं आणि 3 नद्यांचा संगम होतो तिथं आणि पुढे नंतर मग हेच नदीचं पाणी जे आहे ते अगदी देवगडच्या समुद्रापर्यंत जाऊन पोचतं. अर्थातच हे हेरिटेज आहे. अर्थ बघितलं आपण तर हे मोठं निसर्गस्थळ असं आहे आणि या निसर्गस्थळाचं सौंदर्य अबाधित ठेवून हा वारसा कायमचा टिकवून मिनी MIDC व्हावी. मिनी MIDCला आमचा अजिबातच विरोध नाही आहे, परंतु येथील जो काही नैसर्गिक वारसा आहे तो मात्र कायमचा टिकावा, हे पर्यटन स्थळ अबाधित व्हावं, हे प्रदूषित होता नाही याची पूर्णतः खबरदारी घेऊन मिनी MIDCतील प्रकल्प जे असतील, जे येणारे कारखाने जे काय असतील ते आणावे, अशी माफक अशी अपेक्षा जी आहे ती नाधोडेवासियांची आहे. आताच्या बाजारभावानं जमिनीचं मूल्यांकन व्हावं आणि तो मोबदला इथल्या जमीनधारक ज्यांच्या जमिनी ह्या मिनी MIDCसाठी 30 वर्षांपूर्वी संपादित झाल्या आहेत त्यांना मिळावा अशी अपेक्षा जी आहे ती सुधीर नकाशे यांनी व्यक्त केलेली आहे. या भागातले माजी पंचायत समितीचे उपसभापती बंड्या मांजरेकर आपल्यासोबत. बंड्या, काय वाटतंय आपणास, काय अपेक्षा आपल्या आहेत?
प्रथमतः मी आपल्या चॅनलच्या वतीने सन्माननीय आमचे नेते नारायण राणे साहेब, त्याचप्रमाणे आमचे पालकमंत्री नितेश राणे साहेबांचे खरोखर मी आभार मानेन, कारण एक युवा म्हणून, कारण सध्या आपण सन्माननीय माझे मित्र सुधीरजी नकाशे बोललेत की इथले स्थानिक जी मुलं आहेत ती सध्या मुंबई आणि पुण्यामध्ये आहेत. आपल्या नाधवडे गावामध्ये MIDC acquisition झालं असतं कुठलाही रोजगार येत नव्हता, पण त्यांना वाचा फोडण्याचं काम सन्मान नितेशजी साहेबांनी केल्याबद्दल प्रथमतः मी त्यांचा आभार मानतो. तसेच सुधीर नकाशेंनी जे जे विषय सांगितले, समजा इथे आम्हाला प्रदूषण विरहित इथे फॅक्टरी पाहिजे आहेत, कुठल्या पण प्रोजेक्ट येत तो प्रदूषण विरहित पाहिजे. त्याप्रमाणे आमच्याकडे पर्यटन स्थळ आहे, एक नापणे धबधबा, सेकंड म्हणजे दुसरं आमच्याकडे नाधवडे उमाळा, ह्यांचं संरक्षण करण्यासाठी केमिकल विरहित प्रोजेक्ट आले तर आम्ही त्यांना जास्तीत जास्त पाठिंबा देऊ.
आपल्यासोबत नाधवडे गावच्या सरपंच आहेत लीना पांचाळ. पांचाळ मॅडम, काय सांगाल, या गावच्या प्रथम नागरिक म्हणून तुमची काय प्रतिक्रिया? पुन्हा एकदा पालकमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की नाधवडे येथील मिनी MIDCला मी प्राधान्य देणार आहे आणि हा प्रकल्प मार्गी लावणार आहे. काय वाटते आपणास?
नमस्कार. जे आता राणे साहेबांनी जे घोषित केलेलं आहे MIDC mini project, तर आमच्या इथे फक्त एवढंच आहे की आमचं जे निसर्गरम्य ठिकाण आहे, जे महादेवाचं मंदिर असेल, उमाळा असेल, परत पर्यावरण विरहित जे गालबोट लागणार नाहीत असं प्रोजेक्ट आम्ही इथे आणण्याचा प्रयत्न केला होता आणि राणे साहेबांनी त्याच्यावर वाचा फोडली आहे आणि त्यांनी हे प्रोजेक्ट इथे उभं करण्यासाठी त्यांचा आम्हाला पाठिंबा मिळाला आहे, त्यासाठी त्यांचा आभार मानते सर्वात प्रथम. आणि मेन म्हणजे ह्या वातावरणाचं हानी न पोचवता आणि ते स्थानिकांची मान्यता घेऊनच आम्ही हे प्रोजेक्ट चालू करतो आहे. आणि इथे बेरोजगार आणि इथल्या लोक स्थानिक जे युवक युवती आहेत त्यांना रोजगार मिळावं आणि जे मुंबई वगैरे जे स्थलांतरित करतात ते इथेच राहावं, ही त्यांची आमच्या सगळ्यांची इच्छा आहे.
एक युवती, सुशिक्षित युवती म्हणून तुम्हाला विचारतोय, सरपंच पद तुमच्याकडे आहेच, परंतु तुमच्याच वयाचे जे काय आता हे बघितलं तर ग्रॅज्युएट झालेत, कोणी उच्च माध्यमिक शाळा ज्या आहेत त्या परीक्षा पास होऊन बघितले तर स्थलांतरित होतात, इथून मायग्रेट होत आहेत आणि कुठेतरी पुणा, मुंबई म्हणा किंवा लगतच्या गोवा राज्यामध्ये नोकरीसाठी प्रयत्न करत असतात. ह्या मिनी MIDCमुळे वैभववाडी तालुक्यातील युवक युवतींना त्यांच्या हाताला रोजगार मिळेल असं आपणास वाटतंय?
हो हो, कारण सर्वात आधी त्यांनाच आपल्या इथे स्थायिक जे आहेत त्यांनाच आम्ही आधी सर्वात प्रथम आधी इथे आम्ही त्यांना प्राधान्य देऊ, त्याच्यानंतरच बाकीच्यांना प्राधान्य देऊ. कारण आमचा तोच प्रयत्न आहे की आमचे जो गावातील लोकं आहेत किंवा युवा युवके आहेत त्यांना इथे सर्वात प्रथम प्राधान्य मिळून त्यांना बेरोजगार मुक्ती व्हावे ह्याच्यासाठीच.
आपल्यासोबत येथील स्थानिक जमीन मालक जे आहेत आणि सोसायटीचे व्हाईस चेअरमन आहेत संतोष पेडणेकर, तेही आहेत. स्थानिक जमीन मालक म्हणून त्यांचं म्हणणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. काय वाटतंय आपणास?
सर, प्रथमतः आपलं अभिनंदन आणि खरोखरच मी राणेसाहेबांचं अभिनंदन यासाठी करेन की 30 वर्षापूर्वी रखडलेला प्रकल्प त्यांनी पुनर्जीवित करून आता चालू करण्याचा जो निश्चय केला आहे त्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. पण असा विषय आहे की 30 वर्षापूर्वी जी जमीन त्यांनी ॲक्विजिशन केली आणि जो काय रेट दिला आहे तो रेट आजच्या भावाप्रमाणे काही बरोबर नाही आहे. तर त्याच्यात सुधारणा करून जमीन मालकांना योग्य तो मोबदला द्यावा यासाठी मी खरोखर त्यांना एक विनंती करतो की त्याच्यात त्यांनी लक्ष घालून जमीन मालकांचे खरोखर चांगलं होईल असं याप्रमाणे त्यांनी करावं.
आपल्यासोबत नाधवडे गावचे सोसायटीचे चेअरमन आहेत अनिल नाडकर. अनिलजी, काय अपेक्षा आपली, काय वाटते?
प्रथमतः नमस्कार, राणेसाहेबांचंही नमस्कार या प्रकल्प हे केल्याबद्दल. आमचं पहिलं महत्त्वाचं मत कसं, जो उमाळ्यापासून उमाळा आहे ह्याच्यापासून उमाळाचा इथे हे आहे, उमाळा नदीचं उगमस्थान आहे. ह्याला कुठच्याही प्रकारे बाबा व्यवसायाचा प्रथम कुठच्याही प्रकारे त्रास होता कामा नये ही पहिली अट. दुसरी अट कुठची, हायस्कूलची आमची जमीन MIDCने ॲक्वायर पहिलं हायस्कूल झालं, नंतर हायस्कूल नंतर MIDC झाली. हायस्कूलची पण आमची काही जमीन त्यांनी MIDCच्या ताब्यात घेतलेली आहे. ती हायस्कूलची जमीन त्यांनी बाजूला करावी, म्हणजे त्या ह्याच्यातनं प्रोजेक्टमधून.
मान्य आहे तुमचं म्हणणं की हायस्कूलची जमीन वगळावी म्हणून, मग पर्यायी जमीन जी लागेल उपलब्ध करून देणे ही जबाबदारी तुमची असेल. मग नंतर मग
आम्ही सर्व ग्रामस्थ, आमची जबाबदारी आहे, कुठची तरी दुसरी बाकी जमीन तुम्हाला देण्याची व्यवस्था करू आम्ही ग्रामस्थ मिळून. दुसरी गोष्ट, महादेव मंदिरकडे जाणारा रस्ता हा ह्या MIDCच्या प्लॉटमधूनच महादेव मंदिरकडे जाणार आणि आजपर्यंत हे थांबलेलं कुठचे ह्या सर्व अटी आहेत ग्रामस्थांच्या, त्याच्यामुळं प्रोजेक्टला ह्या ग्रामस्थांचा विरोध होता आजपर्यंत, त्याच्यामुळे हे काम पूर्ण रखडलं. मागे मनीष सावंत नाही, मनीष कदमचे वडीलसुद्धा इथे आलेले होते, मी सरपंच असताना. त्यांनी काय सैनिक स्कूल इथे काढणार होते, सैनिक स्कूल काढणार होते. त्यावेळी ग्रामस्थांनी आमचे बोलले आधी पहिल्या MIDCचं काय होतं ते होऊ देत, नंतर आपण पुढचं काय असेल ते आपण पूर्ण करू. हे पूर्ण ते त्यावेळी पण ठरलं होतं त्याच्यावेळी.
नाधोडेवासियांनी ज्या मंदिराचा उल्लेख केला ते श्री महादेवाचं मंदिर हेच आहे. हे स्वयंभू असणारं हे मंदिर आहे, जिथं महाशिवरात्रीला वैभववाडी तालुक्यातील सर्वात मोठा उत्सव जो आहे तो इथं साजरा केला जातो. महाशिवरात्रीला जणू काही प्रति कुणकेश्वर किंवा प्रति पंढरपूर म्हटलं तर इथं बघितलं तर तसं. आणि केवळ नाधोडेच नव्हे तर संपूर्ण वैभववाडी तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण जिल्हाभरातनं भाविक इथं येत असतात. हे पुरातन असं मंदिर आहे, स्वयंभू मंदिर आहे आणि नाधोडेवासियांचं असं म्हणणं आहे की मिनी MIDC व्हावीच, परंतु त्यासोबतच आमची श्रद्धास्थानं आहेत तीसुद्धा जपला जावीत. इथं येणारा जो काय रस्ता आहे तो MIDCच्या जागेतूनच आम्हाला मिळावा, जेणेकरून ग्रामस्थांची ये-जा जी काय आहे त्याला कुठेही बाधा येणार नाही. आणि अत्यंत माफक अशी अपेक्षा आहे, जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेनं या ग्रामस्थांची ही अपेक्षा आहे. आपल्यासोबत नाधोडे गावचे तंटामुक्ती अध्यक्ष परशुराम इसवलकर आहेत. इसवलकरजी, काय वाटतंय, तंटामुक्ती म्हटल्यानंतर केवळ तंटा आणि मुक्ती एवढंच नसतं तर विकाससुद्धा असतो. गावातल्या युवकांना एक रोजगार मिळणं हे सुद्धा गरजेचं असतं. काय वाटतंय आपणास?
<clears throat> नमस्कार. प्रथम आपले आमचे लाडके नेते आणि आत्ताचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांचं अभिनंदन करतो, कारण खरोखरच आमच्या नाधवड्या गावाचं काहीतरी विकास व्हावा या दृष्टिकोनातून त्यांनी आमच्याकडे बघितलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आता बऱ्याच जणांनी सांगितलं, प्रथम आधी हा उमाळा जो आहे तो सर्वात महत्त्वाचा आहे. त्या उमाळ्यावरती अख्खा गावाचा निर्वाह चाललेला आहे. हे पाणी सर्वांना पिण्यासाठी गावात गेलेलं आहे पाणी सगळं उमाळ्याचं. त्याच्यानंतर महादेव मंदिराचा जो रस्ता आहे तो पण होणं गरजेचं आहे आणि चांगला प्रोजेक्ट आहे. इथून जी मुलं बाहेर बाहेर जातात गावात आज जी बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे, एखादा कुठला मोठा प्रसंग झाला असेल तर आपल्याला माणसं मिळत नाही त्या ठिकाणी. आणि ह्या MIDCने जर इथली मुलं स्थानिक शिकलेली जर इथे थांबत असतील तर खरोखरच हा MIDCचा प्रकल्प झाला पाहिजे. आमचा गावकऱ्यांचा सर्वांचा यासाठी नक्कीच चांगला पाठिंबा असणार. नमस्कार.
आपल्यासोबत नाधोडे गावच्या सीमेलगत असणारं गाव वजा शहर म्हणता येईल, जे आता डेव्हलप होतं आहे ते म्हणजे तळेरे. तळेरे गावातील काही इथे ग्रामस्थसुद्धा आलेले आहेत. सामाजिक कार्यकर्ते राजेश जाधव आहेत. राजेश, काय सांगाल, नाधोडे मिनी MIDCला पुन्हा एकदा चालना मिळणार आहे, काय फायदा होईल लगतच्या तळेरे गावाला सुद्धा किंवा ह्या दशकृषीला, काय वाटतंय?
खरं तर अनेक वर्ष रखडलेला जो हा प्रकल्प होता, या प्रकल्पाला चालना देण्याचं काम सन्माननीय खासदार नारायणरावजी राणेसाहेब आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांनी केलं. याबद्दल मी एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने आणि भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता या नात्याने त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. ज्या ठिकाणी ही मिनी MIDC प्रस्तावित आहे तिथून एक 3 ते 4 किलोमीटर अंतरावरच तळेरे हे एक जुनं व्यापारी केंद्र असं तिथे आहे. 2 महामार्ग या तळेरे गावामधून जातात आणि प्रस्तावित नवीन तालुक्याची मागणी देखील तळेरेवासियांची आहे. तर त्यामुळे या मिनी MIDC जर इथे झाली तर इथलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातली ती काय किंवा स्थानिक साधनसंपत्ती आहे त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग हे इथे होऊन त्याच्यावर इथे स्थानिकांना रोजगाराची एक मोठी संधी उपलब्ध होणार आहे आणि व्यापारीदृष्ट्या देखील तळेरे बाजारपेठेला याचा सर्वाधिक मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे या मिनी MIDCचं निश्चितपणे मी आमच्या सर्व तळेरेवासियांच्या वतीने त्याचं समर्थनच करेन. असा जर प्रकल्प इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर झाले तर खरोखरच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास हा फार लांब नाही. जो अपेक्षित विकास आपला आहे किंवा स्थानिक आपला बेरोजगार जो युवक युवती आहेत या बाहेर जाऊन जे काही आज आपल्या रोजगाराचं साधन शोधण्याचा प्रयत्न करताय ती संधी आज इथे आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि याबद्दल मी जे जे या प्रकल्पासाठी आपल्याला सहाय्यभूत ठरणारे सर्व घटक आहेत यांना मी सर्वांना विनंती करेन की फक्त विकास जो विकास होणार आहे त्याला निश्चितपणे आपण कोणत्याही प्रकारचा विरोध न करता ज्या अडीअडचणी असतील त्या सर्व बाजूला टाकून त्याच्यावरती मार्ग काढून आपण याच्यामध्ये सहकार्य केलं पाहिजे अशी सर्वांना विनंती आहे.
आपल्यासोबत बाबा कोकाटे आहेत, ज्यांना 1994 पासूनचा इतिहास या मिनी MIDCचा माहिती आहे. बाबाजी, काय सांगाल? आत्ता बघितलं तर पालकमंत्री नितेश राणे यांनी घोषणा केली आहे की मिनी MIDCला पुन्हा एकदा मी चालना देणार आहे आणि हा प्रकल्प मी अस्तित्वात आणणार आहे. काय वाटतंय?
नमस्कार. मुळात एक या गोष्टीला याचा मी या ठिकाणी उल्लेख करतो की MIDCला नादवडेवासियांचा मुळात विरोध नाही, ही पहिली गोष्ट प्रामुख्याने नमूद केली पाहिजे. फक्त विषय असा झाला आहे की हा जो प्रकल्प या ठिकाणी होतो आहे, 27 एकर जमीन या ठिकाणी भूसंपादित केलेली आहे. त्याच्यात बाधित क्षेत्र असं आहे की उमाळा हा पर्यटन आपलं स्थळ आहे आणि ते पर्यटन स्थळ त्याच्यात येतं. त्या पर्यटन स्थळावरती नाधवडे धबधबा हा बारमाही वाहणारा धबधबा आणि त्याच्या अनुषंगाने येणारे क्षेत्र बाधित होतं म्हणून लोकांनी विरोध केला होता. मुळात MIDC म्हणजे नेमका काय प्रकल्प ह्याच्याबद्दल आधी सर्वात जनजागृती होण्याची गरज आहे. 27 एकरमध्ये मोठा प्रकल्प होईल, मोठा कारखाना होईल तर नक्कीच होणार नाही, कारण त्याच्यासाठी हजारो एकर जमीन लागते. मग याच्या ठिकाणी मिनी MIDC म्हणजे नेमकं काय यासाठी लोकांच्या बाबतीत जे काय गैरसमज आहे ते दूर केले पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या भूसंपादित जमिनीत आमच्या नाधवडे ग्रामविकास मंडळाने जे हायस्कूल चालू केलेलं आहे त्या जमिनीचासुद्धा ह्याच्यात समावेश आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी असा विचार केला की आमची जी जमीन आहे ती मुळात तुम्ही सोडली पाहिजे, ती शैक्षणिक गोष्टीसाठी त्यांनी संपादित केलेली होती आणि ती जमीन जर तुम्ही ह्याच्यात MIDCला घेतलात तर मुलांचं शैक्षणिक नुकसान होईल. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मला वाटतं नितेश राणे साहेब आत्ताचे आपले विद्यमान पालकमंत्री आहेत, हे जाणकार आहेत, अभ्यासू आहेत. मला वाटतं त्यांनी स्वतः लक्ष घातलं तर हा प्रकल्प नक्कीच यशस्वी होईल. फक्त लोकांच्या जो गैरसमज आहे त्या बाबतीत
ह्याच मुद्द्यावरती नुसता गैरसमज हा मोठा अगदी म्हणजे गोड शब्द आहे गैरसमज. नेमके गैरसमज काय आहेत असं आपण असं वाटतं, थोडक्यात सांगा.
काय होतं, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे उमाळा हे पर्यटन स्थळ आहे आणि त्यातून पाण्याचा उगम आहे आणि हे पाणी पार मला वाटतं खारेपाटण, पडेल आणि ह्यापर्यंत विजयदुर्गपर्यंत जातं. त्याच्यामुळे शेतीवरती त्याचा परिणाम होईल, प्रदूषण होईल. प्रदूषण होणार नाही म्हणजे प्रदूषणकाली प्रकल्प येणार नाहीत. ह्या संदर्भात जो काय गैरसमज आहे ते गैरसमज दूर केले पाहिजेत.
आणखीन एक मुद्दा तुम्ही आता उपस्थित झाला, आणखीन एका ग्रामस्थांनी पण सांगितलं होतं की नाधवडे हायस्कूलची जमीन जी आहे त्या मंडळाची ती सुद्धा ह्या MIDC प्रकल्पामध्ये संपादित केलेली आहे. ती जर वगळायची असेल तर साहजिकच आहे की प्रकल्प होताना जमीन ही लागणारच. आणखीन जी काय वाढीव जमीन लागेल ती देण्याची जबाबदारी कोणाची, ती उपलब्ध होईल का? दोन प्रश्न येतात.
मुळात काय झालं आहे विषय, 1982 साली जमीन संपादित झाली त्याच्या आणि त्याचवेळी 1982 साली आमच्या हायस्कूलची स्थापना झाली. हायस्कूलची स्थापना झाली त्यावेळी त्या जमीन मालकांनी बक्षीसपत्राने जमीन दिलेली आहे आणि मुळात बक्षीसपत्राने दिलेली जमीन कुणालाही विकता येत नाही असा नियम आहे, शासन नियम आहे. मग असं असताना ती जमीन शैक्षणिक उद्देशासाठी दिलेली असल्यामुळे ती शैक्षणिक कार्यासाठी राहावी एवढीच ग्रामस्थांची मागणी आहे.
नाही, प्रश्न ते अगदी योग्यच आहे.
दुसरा विषय सांगतो, त्याच्या वेळीच MIDCकडे जे अधिकारी आहेत ते इथे मला वाटतं हायस्कूलला एक 90पासून आमच्या त्या मिटिंग बऱ्याच वेळा झाल्या. त्यावेळी त्यांना असं सांगितलं होतं, ही जागा वगळून तुम्हाला एक दुसरा चिंचेचा माळ म्हणून एक जागा आहे, पडीत जमीन क्षेत्र होतं, त्या ठिकाणी तुम्ही तो प्रकल्प राबवा. त्यावेळी त्यांनी अशा अटी ठेवल्या की तुम्हाला आम्हाला ती जमीन तुम्ही मोफत द्या, तिथे जाणारा रस्ता तुम्ही बारमाही रस्ता आम्हाला ग्रामस्थांकडून ते संमती द्या. मुळात अशी संमती मिळत नाही. ही जमीन घेताना त्यांनी लोकांचे व्यवहार केलेले होते, फुकट जमीन कोण देणार नाही. कारण आता असं असं आहे की एखादा हायवे झाला तर त्याला चौपट जमीन दर मिळतो, त्यामुळे तसं कोण देणार नाही. मुळात आता ह्याच्यात 27 एकरमध्ये तुम्हाला एक गंमत सांगतो, 27 एकरमधल्या जमिनीतले बहुतांश लोकांनी पैसे घेतलेले आहेत, काही ठराविक लोकांनी पैसे घेतले नाहीत. त्याचं कारण एवढंच आहे की प्रदूषण होईल, गावच्या मध्यवर्ती जर उमाळा पाण्याचं उगमस्थान आहे, मला वाटतं नळ योजना सुद्धा ग्रामपंचायती या आमच्या ह्या उमाळ्यावरून संपूर्ण गावात पाणी पुरवठा केला जातो. त्याच्यामुळे पर्यायी जमीन स्वीकार जे सुचवलेली होती त्या ठिकाणी MIDC करायला नक्कीच विरोध नाही ग्रामस्थांचा, असं त्यावेळी ठरलेलं होतं. त्याच्यानंतर दीपक केसरकर पालकमंत्री असताना मी स्वतः त्यांच्याबरोबर गेलो होतो, मंत्रालयात त्यांची आम्ही भेट घेतली आणि हा जो विषय जो होता तो त्यांच्याकडे आम्ही बोललेलो होतो, पण त्याच्यानंतर पुढे त्याला काय चाल मिळाली नाही. याच्यात दुसरी गोष्ट एक नमूद करायला मला आवडेल की नारायण राणे साहेबसुद्धा ज्यावेळी विरोधी पक्षनेते होते त्यावेळीसुद्धा ह्या जमिनीसंदर्भात त्यांनी आमच्याकडे विचारणा केली होती. त्यावेळी ती जमीन भूसंपादित झालेली आहे MIDCला असं सांगितल्यामुळे तिथं त्यांनी जास्त पुढेचा लक्ष घातला नव्हता, नाहीतर त्यांच्यासुद्धा डोक्यात अशी कल्पना होती. आता दुसरा विषय असं सांगतो की ह्याच जमिनीत जर तुम्हाला प्रकल्पच करायचा असेल तर तालुका क्रीडा संकुल करा, त्याच्यानंतर एखादा मोठं रुग्णालय तुम्ही या ठिकाणी आणू शकता, यासाठी सुद्धा संमती त्यावेळी दिलेली होती.
विविध पर्याय जे आहेत ते इथले ग्रामस्थांनी ठेवले होते शासनासमोर. आपल्यासोबत सुभाष कुडतरकर आहेत, जे मुंबई ग्रामस्थ मंडळाचे सदस्य आहेत. स्थानिक लोकांना मिळणारा रोजगार मिनी MIDCच्या माध्यमातून आपण याकडे कसं पाहता? आपण मुंबई मंडळाचे सदस्य आहात, स्थानिक गावचे.
स्थानिक लोकांना <clears throat> रोजगार तर मिळालाच पाहिजे, पण इथे हे हे जे उमाळा आहे, हा उमाळा मी आता मला 50 वर्ष झाले आहेत, 45 वर्ष म्हणजे जसं मला माहीत असल्यापासून मी बघतो आहे, तर तिथे कधीच पाणी तिथलं ते आटलेलं नाही किंवा बंद झालेलं नाही. असा एक टाईम आला होता, तिथे काहीतरी थोडासा भ्रष्टाचारसारखं झालं होतं, तेव्हा पाणी बंद झालं होतं, एकच वेळ झाली होती तशी. पण त्याच्यानंतर आजपर्यंत म्हणजे मला स्वतःला 50 वर्ष होत आहेत यावर्षी, तर याच्यामुळे तिथे कधीही पाणी असं आटलेलं आहे किंवा हे झालेलं असं कधीच झालेलं नव्हतं. त्याच्यामुळे इथे MIDC यावी. आता 30 वर्षापासून MIDCचा हे प्रकल्प आहे, इथे MIDC यावी, पण ती केमिकल रहित राहावी, केमिकलचा इथे उपयोग होता कामा नये, असं आमचं म्हणणं आहे.
तर एकंदरीत आपण चर्चा केली इथल्या नाधवडे वासियांशी, ज्यांना या मिनी MIDCचा इतिहाससुद्धा माहिती आहे, वर्तमानसुद्धा माहिती आहे आणि याच्यातून भविष्य काय होऊ शकतं, रोजगार निर्मिती कशी काय होऊ शकते हे सुद्धा माहिती आहे. मात्र त्यांच्या अपेक्षा एवढ्याच आहेत की प्रदूषण विरहित प्रकल्प इथे आणावेत. मिनी MIDCला आमचा विरोध नाही. जी येथील शैक्षणिक इमारतीलगत किंवा शैक्षणिक संस्थेला जी काही इमारत जमीन दिलेली आहे ती जी काही इथे ॲक्वायर झालेली आहे ती वगळण्यात यावी, त्या बदल्यात पर्यायी जमीन जी काय असेल ती उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतोय. त्यासोबतच इथं महादेवाचं मंदिर जे आहे त्या महादेवाच्या मंदिरालगत जाणारा जो काही रस्ता आहे तो सुद्धा बनवून मिळावा. अगदी माफक अशा अपेक्षा ज्या आहेत त्या नाधवडेवासियांच्या आहेत. या माफक अपेक्षा जर शासनाच्या माध्यमातून पूर्ण झाल्या तर नक्कीच पालकमंत्री नितेश राणे यांनी जसं सांगितलेलं आहे की मिनी MIDC जी आहे ती नाथवड्यातली आपण त्याला चालना देऊ आणि प्रत्यक्षात आणू, तर हा प्रकल्प येत्या 5 वर्षांमध्ये नक्कीच साकार झालेला दिसून येईल. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, नाधवडे.